राज्यात गुन्हेगारीच्या घटना सातत्याने वाढत आहेत आणि त्यात दुचाकी चोरीच्या घटनांचीही संख्या लक्षणीय वाढली आहे. मात्र अमरावतीच्या राजापेठ पोलिसांनी अशाच दुचाकी चोरांच्या एका टोळीचा पर्दाफाश करत एक मोठी कारवाई केली आहे. या कार्यवाहीत पोलिसांनी 2,80,000 रुपये किमतीच्या 5 दुचाकी जप्त केल्या आहेत. या प्रकरणी पोलिसांनी 2 आरोपींनाही अटक केली असून अमरावती शहरातील अनेक दुचाकी चोरीचे गुन्हे उघडकीस आले आहेत.
अमरावती शहरात दुचाकी चोरीच्या घटनांनी नागरिक त्रस्त झाले होते. अनेक तक्रारी पोलीस ठाण्यात दाखल झाल्या होत्या. मात्र चोरटे पोलिसांच्या हाती लागत नव्हते. अखेर राजापेठ पोलिसांनी या चोरीचा तपास सुरू केलाय. 12 मे रोजी पराग दिनकरराव पांडे यांची दुचाकी रिम्स हॉस्पिटल समोर चोरीला गेली होती. या घटनेची तक्रार त्यांनी राजापेठ पोलीस स्टेशनमध्ये दाखल केली. या तक्रारीच्या आधारावर राजापेठ डीबी पोलिसांनी तपास सुरू केलाय. या तपासादरम्यान पोलिसांनी गुप्त माहिती मिळाली की दुचाकी चोरी करणारे 2 तरुण शहरात सक्रिय आहेत. या माहितीच्या आधारावर पोलिसांनी सापळा रचून यश दीपक शिरभाते आणि आदित्य चरणदास मनोहर या दोघांना मोठ्या शिताफीने ताब्यात घेतले. चौकशी दरम्यान या दोघांनी अमरावती शहर आणि आसपासच्या परिसरातून अनेक दुचाकी चोरल्याची कबुली दिली आहे. पोलिसांनी या आरोपींकडून एकूण 2,80,000 रुपये किमतीच्या 5 दुचाकी जप्त केल्या आहेत. या कारवाईमुळे दुचाकी चोरीच्या अनेक गुन्ह्यांचा उलगडा झाला आहे. अमरावतीच्या पोलीस आयुक्त अरविंद चावरिया आणि पोलीस उपायुक्त श्याम घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक पुनीत कुलट यांच्या नेतृत्वाखाली ही यशस्वी कामगिरी करण्यात आली आहे.
तर अशा प्रकारे राजापेठ पोलिसांनी केलेल्या धडक कारवाईमुळे अमरावती शहरातील दुचाकी चोरीच्या गुन्ह्यांना आळा बसण्यास नक्कीच मदत होईल अशी अपेक्षा केली जात आहे. पोलिसांनी जप्त केलेल्या दुचाकी मूळ मालकांपर्यंत पोहोचवण्याची प्रक्रिया लवकरच सुरू होईल अशी माहिती पोलिसांनी दिली आहे.